बसा म्हणून बसा मग.
हे जरा मागची खाली मॅटवर बसून घ्या की सगळे, मागे जागा आहे, बसून घ्या.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये आजचा दुसरा गाव सांगोला तालुक्याच्या एवढं लांब तर एक तुम्ही ही ठेवायला पाहिजे होतं. जवळ आहे
दोन नंबर रस्ता झाला पाहिजे.
या ठिकाणी आपल्या गावातल्या अडीअडचणी आपल्यामध्ये याव्या, मिसळाव्या. मी आता जाऊन एका वाडीवर जाऊन आलो, आता दोन हजारेवाडी एक नंबर, दोन नंबर, सांडसमाळा, आणखी सावंत वस्ती, गावातल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर मी भेट देणार आहे. आपल्याकडं वाड्या वस्त्यावरच्या ज्या अडीअडचणी आहेत किंवा गावातल्या सार्वजनिक अडीअडचणी, काही व्यक्तिगत लाभाच्या योजनेची मला या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये तुम्ही गेली चाळीस वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला काही विकास कामं, वैयक्तिक कामं वाडेगावची या परिसरातली माझ्याकडे आणली, ती कामं प्रामाणिकपणानं आपण सोडवायचा प्रयत्न केला. सगळीच कामं काही शंभर टक्के झाली असं मी म्हणत नाही, परंतु प्रायोरिटीनं वाडेगावच्या मंडळींना जास्तीचा न्याय द्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे.
वाडेगावला आल्यानंतर माझ्या अतिशय जिव्हाळ्याचे सहकारी ताते आपले माजी सरपंच लक्ष्मण तात्या पाटील यांची आठवण मला नेहमी येते, कारण गावच्या विकासाला मी जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली त्यावेळेला त्यांनी अनेक गावच्या विकासाची कामं त्यावेळेला आम्ही मिळून केली. दुर्दैवानं ते आता इथं हयात नाहीत. गावातल्या अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, अनेक मंडळींना मदत करण्याचा आपण प्रयत्न केला. तर मी आपल्याला विनंती करतो की काय सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, त्याचबरोबर जास्तीच्या अडचणी आहेत रेशनिंग कार्डाच्या. चौदा सालापासून रेशनिंगला माल मिळत नाही अशा बऱ्याचशा तक्रारी अनेक गावातून आहेत. त्याचबरोबर केशरी कार्डाला माल मिळत नाही अशाही तक्रारी आहेत. कार्ड फोडल्यानंतर पुन्हा कार्डाचा माल मिळत नाही आणि नवीन कार्ड मिळत नाही अशी माझ्या माहितीप्रमाणे वाडेगावमध्ये एकशे दीडशे तरी लोक, साडेतीनशे लोक या गावामध्ये आहेत.
साडेतीनशे साडेतीनशे
तर हे मी गाव भेटीच्या दौऱ्यावर गेल्यानंतर अनेक गावामध्ये हा प्रश्न माझ्या निदर्शनाला आल्यानंतर मी तहसीलदारला बोलवून त्या ठिकाणी अशी बेचाळीस हजार लोक आपल्या तालुक्यातली आहेत की जी स्वस्त धान्य दुकानापासून मिळणाऱ्या वंचित आहेत. त्याचं या राज्याचे मंत्री या विभागाचे भुजबळ साहेब, त्यांनाही मी परवा मागच्या आठवड्यात भेटून आलेलो आहे. तर जी गावाची साडेतीनशे कार्ड आहेत ती या दोन महिन्याच्या काळामध्ये त्याचा तपासणी अहवाल आपण घेऊन ती सगळी कार्ड आपण चालू करणार आहोत. त्याचबरोबर आता काही रस्त्याच्या अडचणी आहेत, बऱ्यापैकी रस्त्याला पैसे वाडेगावला आपण या साडेचार वर्षाच्या काळामध्ये दिलेले आहेत. ज्या ज्या वेळेला आपण पाणी मागितलं या परिसरातल्या मंडळींनी वाडेगावला मान नदीला असेल, कोरडा नदीला असेल, अगदी सांगितल्या सांगितल्या मिळालं असं मी काय म्हणणार नाही, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी याच्या पाच सात दहा वर्षापासून आपण इथं पाण्याची वहिवाट आता पाडलेली आहे. भविष्य काळामध्ये आपण वर्षातून दोन वेळा आपले बंधारे भरून घ्यायची तरतूद ऑलरेडी शासनाकडे आपण करून घेतलेली आहे. आताही आता हे वाया जाणारं पुराचं पाणी आहे, त्यामध्ये ह्या दोन तीन नद्या आपल्याला मिळणार आहेत. तर आता मी विनंती करणार आहे की आणखी काय आपली विकास कामं आहेत, जशी आपण कामं करेल तशी कामं वाढतच जात असते, तरी सुद्धा आपल्यामध्ये यावं, आपल्यात मिसळावं यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की काय अडचणी ज्या असतील ती उठून मांडली तर मला त्या ठिकाणी सोडवता येतील. मी आपल्याला विनंती करत आहे की आपल्या अडीअडचणी तुम्ही थोडक्यात दोन मिनिटात मांडाव्या.
दोन नंबर आजवाडे रस्ता.
वाडेगाव मिरची मिरची रस्ता खालचा तुमच्या रस्ते जाणार रस्ता.
हा हा पूर्ण कच्चा रस्ता आहे, जाताच येत नाही. खिलारी वगैरे समजा वाढलेला आहे, काही तक्रार सर काही नाही.
ठीक आहे, मी सांगतो,
आता रस्ता तुमच्याकडे गेला रस्ता का?
हा रस्ता
आपल्या आठशे वर्षी भेट आहे आता तिथे तो रस्ता मला दाखवतो.
मला दाखवा. मला काय आहे, मागं पुढं चार दोन महिन्यात पैसे मंजूर होतील, पण तिथं आडवा आडवी नसाय पाहिजे, ही जबाबदारी तुमची.
नाही नाही काय नाही, आधी मुरमीकरण केलेलं आहे थोडं, पण खिलारी अजून वाढले, ते मुरमीकरण करता करताच पाऊस पडल्यानंतर थांबून.
मग आता त्यांना जसं एक मिनिट हो डॉक्टर, यांना जसं ते अर्ज द्यायला सांगितलं तसं तुम्ही, काय नाव तुमचं?
सागर मानकर.
सागर, तुमची जबाबदारी. यांना जसं सांगितलं मी आता तसं एक तुम्ही अर्ज आणून द्या माझ्याकडं, मी त्याला प्रायोरिटी देऊन जातो, तुम्ही आठवण करा.
आबा, आपणाला.
दहा वीस वर्ष झालं रेशन मधलं काहीच मिळालं नाही.
चौदा दोन हजार चौदा सालापासूनच्या रेशनिंग कार्डावर माल मिळत नाही. जे जी केशरी कार्ड आहे त्याला माल मिळत नाही. ज्यांचं चालू कार्ड आहे पण काही अडचणी, मुलाच्या अडचणीसाठी कार्ड फोडलं की त्याचा माल बंद आहे आणि नवीन असं मिळत नाही. अशी जेवढी आहेत तेवढी साडेतीनशे लोक तुमच्या गावात आहेत. एक महिना ते दोन महिने या कालावधीमध्ये त्याची तपासणी करून भुजबळ साहेबांनी ती वाढ कार्ड वाढवून द्यायला मला सांगितले. अशी तालुक्यामध्ये बेचाळीस हजार लोकांची संख्या आहे. तर त्यामध्ये तुमची
दिपोळीला देऊया म्हणले होते.
दिपोळीला नशिबानं तुमचा माल मिळेल, काय काळजी करू नका.